मित्र हो नमस्कार. आणखी एका नवीन विषयावरील व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र हो, आपल्या चॅनलवर आपण नवनवीन विषयांवरचे माहितीपर व्हिडिओ ऐकत असतो. तर हे व्हिडिओ कसे आपल्याला कसे वाटतात ते कॉमेंट्स कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करायला विसरू नका. मित्रो, आजच्या व्हिडिओचा विषयसुद्धा एकदम हटके आहे. ज्या व्हिडिओमध्ये मी माहिती तुम्हाला सांगणार आहे ती माहिती आपण आजपर्यंत खूप कमी वेळा कमी ठिकाणी ऐकली असेल, वाचली असेल आणि ती जर अनुभवायची असेल, तुम्हाला खात्री करून घ्यायची असेल तर तुम्हाला त्यासाठी काहीतरी गुन्हा करावा लागेल. तर अशी मी माहिती तुम्हाला सांगणार आहे. अर्थात तुम्हाला थोडीफार त्याची कल्पना आली असेल की मी तुम्हाला जी माहिती सांगणार आहे ती तुरुंगाविषयी अर्थात कारागृहाविषयी आहे. आपण सर्वसामान्य माणसं क्राईम किंवा क्राईमनंतर नेमकं काय घडतं गुन्हेगाराच्या आयुष्यात त्याविषयी खूप अनभिज्ञ असतो. त्यामुळे आणि आपण ते जग जाणून घेण्याचा प्रयत्नसुद्धा करीत नाही. तर मित्र हो, आज तुम्हाला मी व्हिडिओतून जेलची अर्थात कारागृहाची, तुरुंगाची सफर घडवणार आहे. तुरुंगातलं नेमकं आयुष्य कसं असतं, तुरुंगाचा तुरुंगातील कैद्यांचा दिवस कसा जातो, कच्चे कैदी पक्के कैदी म्हणजे नेमकं काय असतं याची माहिती या व्हिडिओतून तुम्हाला मिळणार आहे. मित्र हो, व्हिडिओच्या सुरुवातीला एक महत्त्वाचा विषय म्हणजे कच्चे कैदी आणि पक्के कैदी याचा अर्थ काय? तर अनेक वेळा तुम्ही पेपरात वाचला असाल की आरोपीला पकडल्यानंतर त्याला पोलीस कोठडीमध्ये ठेवलं जातं न्यायालयाच्या आदेशानुसार. ज्या गुन्ह्याचा तपास पूर्ण झालेला नसतो त्याला, तर अशा प्रकरणात आरोपीला न्यायालय ठराविक दिवसांसाठी पोलीस कोठडी देतं. पोलीस कोठडी दिल्यानंतर काही दिवसांनी त्याची कोट त्याची रवानगी न्यायालयीन कोठडीत केली जाते. अशा न्यायालयीन कोठडीत झा ठेवलेल्या गुन्हेगाराला कच्चा कैदी म्हणतात. म्हणजे त्याच्यावरचा आरोप अजून सिद्ध व्हायचा आहे आणि महत्त्वाचे म्हणजे आरोप सिद्ध झाल्यानंतर सुद्धा त्याला शिक्षा ठोठवायची आहे. ज्याला शिक्षा ठोठावली जात नाही तो फक्त न्यायालयीन कोठडीत असतो, त्याला कच्चे कैदी म्हणतात. आणि आरोपीला आरोपीवरचा गुन्हा शाबित झाला आणि त्याला शिक्षा ठोठावली गेली की त्याला पक्का कैदी म्हटलं जातं. कच्चा कैदी आणि पक्का कैदी यांचे दोन्ही विभाग हे तुरुंगामध्ये वेगवेगळे असतात.
मित्र हो, अनेक वेळा असं असतं की आरोपीला जन्मठेपेची शिक्षा ठोठावली जाते. आता जन्मठेप म्हणजे काय? तर जन्मठेपेचा खरा अर्थ हा आयुष्यभर तुरुंगात राहणे असा होतो. पण त्यानंतर आता या कायद्यामध्ये काही सुधारणा लागू झालेल्या आहेत. एखादा कैदी तुरुंगात राहिल्यानंतर, त्याला शिक्षा झाल्यानंतर तो सुधारला असेल तर त्याच्या शिक त्याची शिक्षा कमी करण्याचा अधिकार हा राज्य सरकारला असतो. त्यामुळे जन्मठेपेची कै शिक्षा झालेल्या कैद्याला कमीत कमी चौदा वर्ष तरी जेलमध्ये काढावी लागतात. चौदा वर्षात त्याच्या वर्तनामध्ये जर सुधारणा दिसली, त्याचं वर्तन, त्याचं राहणीमान, त्याचं इतरांशी वागणं बोलणं याच्यात जर सुधारणा दिसली तर राज्य सरकार त्याची उरलेली शिक्षा माफ करून त्याला सोडू शकतं, त्याला एक सुधारणेची संधी देऊ शकतं. पण ती जन्मठेप झाल्यानंतर चौदा वर्षानंतर, चौदा वर्षाच्या आत कितीही तो माणूस सुधारला तर त्याला कारागृहाच्या बाहेर काढता येत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे सक्त मजुरी. मित्र हो, सक्त मजुरीचा अर्थ त्याच्या नावातच आहे. सक्त मजुरी म्हणजे सक्तीनं केलेली मजुरी. एरवी आपण जी मजुरी करतो दैनंदिन जीवनामध्ये ती मजुरी ही आपली ऐच्छिक मजुरी असते. म्हणजे आपण ठरवलं की आज जाऊया मजुरीला तर आपण जायचं, उद्या ठरवलं की उद्या नाही जायचं तर नाही जायचं. पण तुरुंगात जी मजुरी करायला तुम्हाला लावली जाते ती कंपल्सरी करावी लागते. त्याच्यात मी आज करणार नाही उद्या करेन वगैरे असं चालत नाही. त्यामुळे त्याला सक्त मजुरी असं म्हणतात. तर सक्त मजुरीची शिक्षा झालेल्या गुन्हेगाराला दर वर्ष दर दिवसाची मजुरीही ठरलेली असते. आता उत्तर प्रदेश सरकारने जो मध्ये अहवाल जाहीर केला तर तिथे वेगवेगळ्या कामांसाठी वेगवेगळी मजुरी ठरलेली होती. कमीत कमी पन्नास, ऐंशी आणि मला वाटतं पंच्याऐंशी असे दिवसाचे मजुरीचे रेट होते. तर ही मजुरी केल्यानंतर तेव्हा तुम्ही तुरुंगातून सुटता त्यावेळी तुम्हाला तुमच्या अकाउंटला हे सर्व पैसे जमा होतात किंवा तुमच्या नातेवाईकांना ते दिले जातात. कायदेशीर जो तुमचा हक्कदार असतो त्याला ते दिले जातात. मित्र हो, आता कैद्यांचं रोजचं लाईफ हे कसं असतं? तर कैद्यांना सकाळी पाच ते साडेपाच वाजता उठावं लागतं. उठल्यानंतर त्यांचे दैनंदिन जे गोष्टी असतात त्या त्यांना आवरायला लागतात. त्या आवरल्यानंतर साडेसहा ते सात वाजता त्यांचा नाश्ता, चहा आणि नाश्ता होतो. त्यानंतर त्यांना कामाला नेलं जातं. जे सक्त मजुरीचे जे कैदी असतात त्यांना किंवा इतरांनासुद्धा किरकोळ कामही करावी लागतात, तर त्यांना कामाला नेलं जातं. त्यानंतर सकाळी अकरा ते साडे अकराच्या दरम्यान त्यांना दुपारचं जेवण दिलं जातं.
त्यानंतर संध्याकाळचं जेवण हे सहा ते सॉरी साडेसहा ते सात या दरम्यान होतं. आणि त्यानंतर त्यांना जे इतर काही गोष्टी असतील, समजा काही क तुरुंगांमध्ये वेगवेगळे उपक्रम राबवले जातात, त्या उपक्रमात त्यांना सहभागी करून घेतलं जातं. मित्र हो, आता तुरुंगाचे काही नियम आहेत जे आपल्याला माहिती नाहीत. तुरुंगामध्ये पहिली गोष्ट, कैद्यांना मोबाईल वापरण्याला पूर्णतः बंदी आहे. तुरुंगातील कैद्याला नात्याचे नातेवाईक भेटायला येऊ शकतात, पण त्यांची भेटण्याची वेळही ठरलेली असते. त्यासाठी तुरुंगाकडे त्यांना अर्ज करावा लागतो. तो अर्ज मंजूर झाल्यानंतर त्यांना नातेवाईकांना भेटता येते. ही भेटसुद्धा पूर्णतः गुप्त असत नाही. तुम्हाला एक खिडकीच्या आतून बोलायला लागतं. कैदी तुमची खिडकीच्या आतून बोलतो आणि तुम्ही खिडकीच्या बाहेर उभे असता, अशी तुमची भेट असते. महत्त्वाचं म्हणजे तुरुंगात एखाद्या कैद्याला न्यायालयाच्या आदेशानुसार, न्यायालयानं जर आदेश दिला की त्याला घरचं जेवण अधेमध्ये दिल दिलं तरी चालेल, तर न्यायालयानं जर अशी मुभा दिली तर त्याला घरच्या जेवणाची सुद्धा मुभा राहते, पण ते अधेमध्ये असं राहतं. रोजचं जेवण तुम्हाला जे तुरुंगात आहे तेच ग्रहण करावं लागतं. अधेमध्ये काय एखादा सण असेल तर त्या सणाचं वगैरे जेवण हे तुम्हाला घर घरची लोकं देऊ शकतात, जर न्यायालयानं परवानगी दिली तर. पण घरचं जेवण जरी तुम्हाला आलं तरी ते आठशे ग्रॅमपेक्षा जास्त असू नये असा नियम आहे. आठशे ग्रॅमच्या आतमध्येच ते जेवण कैद्याला दिलं जातं. महत्त्वाचं म्हणजे कैद्याला घरून आलेल्या जेवणाची पूर्णतः तपासणी ही तुरुंगामार्फत केली जाते, तुरुंग प्रशासनामार्फत केली जाते. त्या जेवणामध्ये काय आहे हे तपासलं जातं आणि त्यानंतर ते कैद्याला दिलं जातं. कारण कैदा ह्याच्यामध्ये तुरुंगात असलेला कैदी ही तुरुंग प्रशासनाची पूर्णतः जबाबदारी असते. महत्त्वाचं म्हणजे जे आता मी तुम्हाला आठशे मिलीग्रॅमचा जो नियम सांगितला, तर तुरुंगात जे कैद्यांना जेवण मिळतं ते जेवणसुद्धा आठशे मिलीग्रॅमपेक्षा जास्त नसतं. एखाद्या कैद्याला मध्येच, आता तुम्ही म्हणाल एखाद्या कैद्याला भूक लागली तर त्याला भूक भुकेतच ठेवलं जातं का? तर तसं नाही. कैद्यांना तुरुंगातील कॅन्टीनमधून काही गोष्टी घेता येऊ शकतात. त्यामध्ये नाश्ता म्हणा, वाढीव जेवण म्हणा, काही बिस्किट किंवा उपा आपण ज्या गोष्टी दैनंदिन खातो इतर गोष्टी त्या असतील म्हणा, किंवा केस कापायचं केस कापावेसे वाटले तर ते, अशा ह्या ज्या गोष्टी, आता ह्या सगळ्या केस कापण्याचा विषय कॅन्टीनमध्ये येत नाही, पण ह्या ज्या तुम्हाला सेवा आहेत त्या तुम्हाला तुरुंगा तुरुंगात उपलब्ध होतात. फक्त वैद्यकीय सेवा ही मात्र तुम्हाला मोफत पुरवली जाते. बाकीच्या सगळ्या गोष्टी ह्या तुम्हाला विकत मिळतात. आता या गोष्टी विकत घेण्यासाठी तुम्हाला दैनंदिन the sorry महिन्याची दोन हजार रुपये तुम्ही स्वतःवर खर्च करू शकता. दोन हजारच्या वर तुम्हाला काही विकत घेता येऊ शकत नाही.
आता हे दोन हजार रुपये तुम्हाला नातेवाईक तुमचे पाठवतात, पण तुरुंगामध्ये भारतीय चलन चालत नाही. तुरुंगाचं चलन हे वेगळं राहतं, ते कुपन स्वरूपात राहतं. तुम्ही दोन हजार रुपये तुम्हाला मिळाले तर ते तुरुंगा प्रशासनाकडे द्यायचे, ते तुम्हाला कुपन स्वरूपात कन्वर्ट करून देतं. ते कुपन पाच दोन वीस सॉरी पाच दोन दहा वीस अशा किमतीची ती कुपन असतात. त्या कुपनची कधीही चोरी होऊ शकत नाही, कारण त्या कुपनवर एक युनिक कोड राहतो, जो त्या कैद्याचा कोड असतो, तो त्या काय तो कोड त्या कुपनवर राहतो. खेरीज कैद्याचं नावसुद्धा त्या कुपनवर राहतं. त्यामुळे ह्या कुपनची चोरी कधी होऊ शकत नाही किंवा ते कुपन दुसरा कोणी कैदी वापरू शकत नाही. त्यामुळे तुमच्याकडे कितीही रोखीने जरी पैसा असला तरी तो तुरुंगात चालत नाही. तुम तुरुंगातले जे सगळे व्यवहार असतात, तुम्हाला कॅन्टीनमधून काय विकत घ्यायचं असेल, तुम्हाला एखाद्याकडे केस कापायचे असतील, तर त्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर त्या तुम्हाला कुपन खर्ची घालूनच घ्याव्या लागतात. हा एक महत्त्वाचा विषय. फाशीची शिक्षा कशी होते तर याचा व्हिडिओ मी सेपरेट बनवलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता फाशीची शिक्षा कशी होते. मित्र हो, आपल्या भारतातील एक सर्वात मोठं जेल पैकी एक जेल जे मानलं जातं ते तिहार जेल, ते दिल्लीच्या ताब्यात आहे सध्या. ते तिहार जेलची एकूण कैद्याची क्षमता जी आहे ती पाच हजार दोनशे एवढी आहे. पाच हजार दोनशे कैद्यांची मर्यादा असलेल्या जेलमध्ये सध्या सोळा पंधरा ते सोळा हजार कैदी वास्तव्य करतात. म्हणजे तुम्ही त्याची अवस्था बघू शकाल कशी असते ती. मित्र हो, आता कैद्यांचं बराक म्हणजे सॉरी तुम्ही अंडा सेल हा शब्द ऐकला असाल. तर अंडा सेल म्हणजे काय असतं, तर कैद्यासाठी एक छोटीशी तीन बाजू झाकलेली, तीन बाजू भिंतीने झाकलेली एक छोटी कोठडी असते. चौथी बाजू ती उघडी असते. ती उघडी असल्यानं काही फरक पडत नाही, कारण प्रत्येकाचे अंडा सेल हे वेगवेगळे असतात. त्या अंडा सेलमधून जरी तुम्ही बा अंडा सेलमधून तुम्ही इझी बाहेर येऊ शकता, पण अंडा सेलची जी सर्व अंडा सेल हे एका मोठ्या संरक्षक भिंतीनं झाकलेले असतात. त्यामुळे त्याच्या बाहेर जर तुम्हाला यायचं असेल, अंडा सेलच्या मधोमध एक छोटंसं ग्राउंड असतं, एवढंच तुम्ही आतमध्ये कैद्यांचंही असतं. त्याच्या बाहेर तुम्हाला यायचं असेल तर बाहेर एक छोटंसं दरवाजा असतो, जो मेन दरवाजा असतो. मेन दरवाजा म्हणजे कैद्यांच्या कैद्यांना बाहेर येण्यासाठीचा एकमेव दरवाजा असतो. तर तिथे सुरक्षा रक्षक तैनात असतो, त्यामुळे त्याच्या बाहेर तुम्हाला कधीही येता येत नाही. आतमध्ये तुम्ही अंडा सेलमध्ये गेल्यानंतर अंडा सेल हा प्रत्येकाची छोटी तुम्हाला झोपता येईल एवढी जागा असते प्रत्येकाच्या अंडा सेलमध्ये. त्यामध्ये तुम्हाला तुमच्या दैनंदिन वापरातल्या गोष्टी तुम्ही ठेवू शकता.
मित्र हो, हे कैद्यांचं कैद्यांचा हा विषय झाला. मित्र हो, कैद्यांचं रोजचं आयुष्य कसं असतं याबाबत आपण खूप वेळा अनभिज्ञ असतो. त्यामुळे या व्हिडिओतून तुम्हाला जास्तीत जास्त माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. मित्र, कसं असतं, तिहार जेल हे मगाशी तुम्हाला मी म्हटलं की तिहार जेल हे आपल्या देशातील अनेक महत्त्वाच्या आणि मोठ्या जेलपैकी एक आहे. तर अशी मोठमोठी जेल जिथे असतात त्या ठिकाणी जेल प्रशासनाला अतिशय सतर्क राहावं लागतं, कारण अनेक वेळा जे सिनियर कैदी आहेत ते ज्युनियर कैद्यांवर खूप बर्डन आणतात, खूप जबरदस्ती करतात. या तुरुंगाच्या आतसुद्धा अनेक वेळा गुन्हेगारी घडते. त्यामुळे तुरुंग प्रशासनाला कायम अलर्ट राहावं अलर्ट राहावं लागतं. या तिहार जेलबाबत एक असं सांगितलं जातं की तिहार जेलमधील जेल नंबर तीन हे खूप भीतीदायक जेल आहे असं मानलं जातं, कारण या जेलमध्ये जायला कैदी खूप घाबरतात. तिथून चित्र विचित्र असे आवाज येतात असं काही कैद्यांच्यामध्ये म्हणणं होतं. त्याच्याबाबतच्या बातम्यासुद्धा प्रसारित झाल्या होत्या. त्याबाबत तुरुंग प्रशासनाचं असं म्हणणं आहे की जेल नंबर तीनमध्ये असं काहीसुद्धा नाही आहे. तिथे काही कैद्यांचं असं म्हणणं होतं की तिथे पूर्णतः अंधारमय कोठड्या आहेत. तर ते तुरुंग प्रशासनानं त्याबाबत असं सांगितलं की तिथे अंधारमय कोठड्या याच्यासाठी आहेत कारण तिथे जेल नंबर तीनमध्ये फाशीची व्यवस्था आहे आणि त्या ठिकाणी फाशीची शिक्षा झालेल्या कैद्यांनाच ठेवलं जातं, इतर कुठल्याही कैद्यांना जेल नंबर थ्रीमध्ये ठेवलं जात नाही. तिथे जे विचित्र विचित्र किंचाळण्याचे, ओरडण्याचे जे आवाज येतात ते सर्व आवाज हे फाशीची शिक्षा झाल्यानंतर जे घाबरलेले कैदी असतात त्यांचे असतात असं तुरुंग प्रशासनानं तिथलं सांगितलं होतं. मित्र हो, काही गोष्टी जेलमधल्या ज्या असतात त्या अशा वेगळ्या असतात ज्याचा आप आपण आपल्या आयुष्याशी आपल्या कधीही संबंधही आलेला नसतो, आपण तो आणूही इच्छित नाही आणि आपण त्या त्याच्याविषयी जाणून घेण्यासही इच्छुक नसतो. म्हणून हा व्हिडिओचा प्रपंच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओखाली कॉमेंट्स करा, व्हिडिओला शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू आणखी एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.